लका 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 इसूर काय बरणीत भरती काय बरणी पाठवायची काय?
खायला नको आपल्याला.
खायला भरती बाई.
मग
मला वाटलं कुरिअर करते काय की.
कुरिअरला ती काय तिकडे भरले ते अजून भरायचे.
ही इथं भरले तो बाई.
हा किलो किलो काय.
किती किलोच आहे ते ही पिशव्या? अण्णा काय वजन करते तर काय?
हा
होय. आणि स्वाती काय करते?
ध्यान राखते त्या.
बघतीया
ध्यान राखते काय?
कसा लाल भडक झालाय माल.
सुपरवायझिंग करते या.
त्यांना जिथं तिथं तेवढंच काम हे असतंय सुपरवायझिंगचं.
होय.
हात सात दिन घरी.
<laughs> किती किलोचा केलाय मसाला?
हा बाकी एवढा गेला
किती किलोचा केलाय? पाटीच भरून आणली यान.
मग हाफ केली घ्या ते आता.
होय. आई काय मदत करणार हो?
आईच्या डोळ्यानं आजो आई
आई आपली सुन I
तिकडं बघा की आई.
आंधळी झाली आई, आंधळी.
आई सुनाच्या माग बसली आपली.
मग काय लपून बसली सुनाच्या मागे.
आई आता भारी दिसायला ना चष्मा लावल्यापासून.
मग काय प्रोफेसर वाटतीन.
हा
देतो का तुझ्या हातीचाच काम आईला?
नाही आता शिकवायला जायचे नाही शाळेत.
मॅडम झाली काय
हा.
वंदा सारखी
सारखी
वंदात्यासारखी वंदात्यासारखी भात शिजवायला येत नाही ती मला.
हातात
शिकवाय आहे त्या आत्या
कोण हे भात करायला
शिकवाय नाही भात करा.
गाणी म्हणते की परत नाही.
मग ते तेवढं करावं लागतं.
तेवढं करावं लागतंय.
मॅडम गेल्या इकडे तिकडे.
बघा कसं वजन करते ती. काटा बिटा सगळं आहे का तुमच्याकडं?
पॅकिंगची मशीन बी आहे आता बघा काय काय आहे, काय काय दिसतंय आज तुम्हाला.
आता पॅकिंगची मशीन बी आहे हा? मग काय तर. आणि कशाने पाठवायचं? पोस्टाने?
Indian post
speed post करायचं काय? वय किती दिवसात जातंय?
त्यांनी ऑर्डर केल्यानंतर पाच ते सहा दिवसात.
बघा कोणाला मागवायचं असेल तर मागवा लवकर.
फास्ट सर्व्हिस आहे ताईंची आमची.
हां, पण आता दोन तीन दिवसांनीच बनवणार जाणार आहे. आता ही सगळं ऑर्डर आहे ते वाटतं.
जरा बिझी आहे ताई आमच्या.
ऑर्डर आहेत ना हे सगळ्याच्या?
ऑर्डर आहे ते पण आत्ता पाठवत नाही, दोन दिवसानं पूजा बघा.
दोन दिवसांनी पाठवायचं, पूजा आहे म्हणून टाइम नाही आता त्यांना जायला.
तोपर्यंत ऑर्डर करून ठेवा, मग येईल तुम्हाला.
हम्म. पैसे पाठवल्याशिवाय नाही की पाठवत पण.
मग ऑर्डर कशाला म्हणते मी?
ताई शिक सांगायला लागले तुम्हाला इंग्लिश घ्या.
ऑर्डर तुम्ही आता जर तुम्हाला काय खाया मागवायचंय, काय पिझ्झा बर्गर, तर तुम्ही पैसे ऑनलाईन मारता का नाही?
पहिला पैसे द्यावे लागले.
का त्या पिढ काय कुरिअर बाय पैसे देता?
हां. नाही नाही, ऑनलाईन मारतो किंवा कॅश ऑन डिलिव्हरी करतो.
ते ते आमचं कॅश ऑन डिलिव्हरी नाही पण
हां, कॅश घेऊन माघारी येत नाही आमचा माणूस.
आधी बनवायला लागतंय नाही तर.
हम्म.
नाही, सगळं मापात असतं, कमी जास्त काय नाही इथं. खाऊन बघा.
टेस्ट करा मसाला ताईचा.
टेस्ट करा म्हणतात काकूला मसाला. आता पॅकिंग करायला लागलेत.
वडतं धरायचं, आम्ही दाबलं का वडायचं.
दाबले की वाढायचं.
का हो?
ओढा की.
बटन सगळे
बटन चालू करा.
दाबा की बटन.
चालू आहे बटन.
स्पीड कमी झाला असेल बघ.
येतंय का नाही?
काय झालं याला?
थांब.
पिन बसली नाही का बघा बरं.
पिन निघली असेल मग.
बरोबर.
लाईट लागत नाही का त्यात?
पिन हल्ली होती.
ते बाजूला टाक खाली.
अच्छा
ते टाकायचं पलीकडे. हा,
तिकडे टाक खाली, गोळा करून टाकायला.
अच्छा, ही बघलेलंच काढताय वय.
म्हणजे कट होत हे कट होत.
आणि दुसरं पॅकिंग आहे असं कमी स्लोवर करायचं आणि पॅकिंग आहे असं करायचं.
मजी
अहो हे कट होत आहे.
पिशवी बाकी आहे त्याला.
थांबा, ते दुसरं पॅकिंग करून ती पिशवी घ्या ना तिथली.
दुसरं
डबल पॅकिंग करायचं ह्याला.
का मग ह्याला सिंगल
म्हणजे एका पॅकेट मधनं बाहेर येऊ नये म्हणून.
ह्याला डबल घालायचं आता हे.
अच्छा अच्छा.
ही काय आहे ग?
झुरळ आहे ते.
झुरळ आहे इथं.
पप्पा पट्टी लावा.
नाही नाही जात.
ठीक आहे की पाय काय होतं?
धर आहे धर. काय झालं व? ही बघा लेकर कशी मागे येऊन थांबते ती.
डबल पॅकिंग करताय, चांगलं की.
पुन्हा वरण कुरिअर पिशवी.
मम्मी पैसेच गेले.
आता ही कमीवर करायचं.
आजी काय म्हणते तुमची?
बघा किती सेफ पॅकिंग करते, दोनदा पॅक करते.
आता तुम्ही नाही धरलं तरी चालतंय.
मग काय, मग ते कुरिअरसाठी डबल करावं लागतंय.
दाबा वाहनावर.
कसं काय हलतंय ती?
बिना हसते तरी.
थांब थांब थांब.
हे असं सोडून द्यायचं आता.
अच्छा, म्हणजे एकदम परफेक्ट. आतलं जरी लूज झालं तरी वरचं सपोर्ट आला आहे.
स्लो अँड फास्ट आहे का ह्याला?
आता आधी फास्ट करून घेऊ.
डायरेक्ट नाव सांगताय काय फोन?
मग ते आयफोन आहे आपल्यासारखा छटछट आहे.
आपलं तासभर टक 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 घंटेच वाजत असते.
पुन्हा नाव सांगतो.
ह्यांचा फोन फोन आल्यावर कोणाचा फोन आल्यावर सांगत नाही मी.
माझ्या फोनवर माझ्या
अण्णांचा बी सांगतो आमच्या.
अण्णाचा बी सांगतो, आने वाला कॉल.
हजार रुपये द्यायला सांगतो.
काय म्हणतो? आने वाला कॉल
किती
पप्पू आने वाला कॉल, पप्पू आने वाला कॉल.
स्वातीचा आला, स्वातीचा सांगतोय, हिचं सांगतोय, पूनमचा आला कॉल,
किती वाजले ते बी सांगतोय अण्णांचा फोन.
जेवढे नाव फिट आहेत तेवढे सांगतो.
पूनम समजा सगळ्यांचं.
जेवढं नंबर
दोपहर के
नंबर सांगतो तुला.
तेवढं सांगत असेल.
दो बजे रात के भी सांगतोय ते वडा.
दो बजे. बघा असा आवाज करतोय, मग ती निघतंय तुटून.
चालतो म्हणून का सोडलं.
तिथनं नाही हे झालं.
काय ही साईड आहे, पिशवी बदलू.
पलीकडे कितीला पडला मोबाईल पडले नाही काढता तुम्ही.
हा काय व्हायलंय?
इथं पडली चटणी.
चटणी काढा, चटणी काढा लागते.
सांडली काय चटणी?
हळून
तिथनं हेच झालं नाही हो, दाबलं नव्हतं गेलं.
होतं होतं, घ्या नाही तर वर घ्या.
तिला काय केलं?
सरकू.
मी धरतोय ती देते म्हणते तुटले मला येतंय तोडायला.
हॅलो. हा.
पूजा ताईला जमतंय चांगलं.
ठेवायची.
हां, असं आधी आधी हीच करून घ्या, परत पिशव्या टाका. अण्णा पिशव्या टाकतात.
तुला दाखवलं र.
हम्म, हम्म. मला दाखवलं वय. टिंग निघलं. बोला काहीतरी. शांत शांत.
कशा बोलणार?
आय बोल ग.
काय बोलू?
कट्टी असते त्यांची दोघींची.
हा, ते जावा जावा बोलत नाही त्या.
कट्टी असते त्या दोघींची अहो.
होय.
पण मदत पूजाच नाही करायला बघा की.
मग भाऊजाची माया आली असेल.
करते.
झालं वय?
लावतो का दुसरं वर कपाट?
सगळं झालं काय?
मग.
लावू शकतो.
होय, झालं बघा पूनम ताईचं मसाला पॅक करून. रॅक त्यासाठीच केलंय काय की मसाला ठेवाय?
हम्म. मसाला ठेवाय, पुसायचे कपडे ठेवाय इकडं.
होय. आता स्टिकर कधी लावायचं?
पाठवताना कोणाला पाठवायचं तर नाव लिहून पाठवायचं.
बघू बरं कसला स्टिकर आहे ताई तुमचा, आहे का वर?
पिशवीच आहे की स्टिकरची बी.
स्टिकर, चिकटपट्टी सगळं येत असतं.
बघू.
तुम्हाला
राहू दे राहू दे, असंच दे, गट्टाच दे.
गट्टा काय करायचं?
दाखव इकडं.
गावठी पुना मसाला, मुक्काम पोस्ट लोटेवाडी.
अच्छा, आणि वरती नाव पत्ता टाकायला लिहिलंय.
अहो काय तर ताई दादांचा फोटो बी आहे.
होय, चांगला आहे चांगला आहे चांगला आहे.
प्रत्येक कोणाला लिहिताय का इथं आणि नाव
हा, तो समजा पत्ता बित्ता त्यांचा लिहावा लागतोय का?
फोन नंबर सगळं.
अच्छा, कसं आहे? मस्त.
जोरात आहे.
आप- आपण देऊ का आता कॉम्पिटिशन ताई?
करा मग पटापटा ऑर्डर.
काय देऊ का?
कॉम्पिटिशन देऊ का म्हणती. तुला मसाल्याला हात लावला तर ठसका येतोय, तू कधी बनवायची?
चालतंय मग आता.
चालतंय, बाय बाय कर मग.
Bye bye.
म्हणून तर इतके वेळ व्हिडिओ बनवला काय तुम्ही कॉम्पिटिशन द्यायला का नाही का बनवा?
ताई म्हणतील आता आलात परत येऊ नका.
चालतंय, बाय बाय.
Bye bye.
त्याला.